सांगलीमध्ये महाविकास आघाडीची चिंता चांगलीच वाढली आहे. विशाल पाटील यांचा अर्ज आता कायम दिसतोय. विशाल पाटील यांना लिफाफा हे चिन्ह मिळालंय आणि लिफाफा या चिन्हावरती त्यांना ही निवडणूक लढवावी लागणार आहे. तर कार्यकर्त्यांकडून आता जल्लोष साजरा केला जातोय. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, उमेदवारी कायम राहिलेली आहे विशाल पाटील यांची. त्यांना लिफाफा हे चिन्ह सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यामुळे विशाल पाटील यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते जे होते त्यांनी आता जल्लोष केल्याचं चित्र बघायला मिळत आहे. त्यामुळे अर्थातच महाविकास आघाडीची चिंता काहीशी वाढलेली आहे. खरं तर सांगलीची जागा विशाल पाटील यांनी अधिकृतपणे लढवावी काँग्रेसकडून अशी वारंवार मागणी केली जात होती. मात्र अपक्ष ते लढता आहेत आणि लिफाफा हे चिन्ह त्यांना सध्या मिळालेलं आहे. तर सांगलीमधली नेमकी लढत कशी होईल आपण बघतोय. भाजपचे संजय काका पाटील, त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील अशी ही निवडणूक असणार आहे. तिरंगी लढत आपल्याला बघायला मिळेल. सांगलीमध्ये महाविकास आघाडीमध्ये ही बंडाळी झालेली आहे.